आज मी बनवणार आहे अगदी चमचमीत आणि डिलिशियस असं चिली पनीर. चिली पनीर आपण नेहमी स्टार्टरमध्ये खातो किंवा जेवणाच्या थाळीमध्ये एक भाजी म्हणून सुद्धा सर्व केल्या जातं. तर चला मग झटपट आपण चिली पनीरची रेसिपी बघून घेऊयात. मी प्रमिला, तुमचे मनापासून स्वागत आहे Pramila's kitchen marathi मध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. मी 200 ग्राम पनीर घेतलेलं आहे आणि त्याचे असे काप करून घेतलेले आहेत. तर याला स्क्वेअरमध्ये मी कापून घेतलेलं आहे. तुम्ही हवं त्या आकारामध्ये कापून याला बनवू शकता. चिली पनीर बनवण्यासाठी मी इथे लसूण घेतलेला आहे बारीक चिरून, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर हिरवी मिरची आहे 2, त्याचबरोबर शिमला मिरची घेतलेली आहे 1, तिचे असे काप करून घेतलेले आहेत. कांदा घेतलेला आहे 1 आणि थोडीशी कोथिंबीर आहे. शिमला मिरची आणि कांदा अशा आकारामध्ये कापल्यास तो दिसायलासुद्धा छान दिसतो. तर इथे पनीरला आपल्याला ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच मिरेपूड लावून घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकून घ्यायचा आहे. म्हणजे आपला जो पनीर आहे तो फ्राय करताना अगदी कुरकुरीत होईल आणि चवीला छान लागेल. कॉर्नफ्लॉवरनी पनीरचे जे तुकडे आहेत त्याला चांगलं कोटिंग करायचं, म्हणजे पनीर हा अगदी कुरकुरीत होतो. तर इथे 2 टेबलस्पून एवढं मी पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण पनीर जो आहे तो शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर इथे एक एक करून सगळा पनीर जो आहे तो मी इथे पॅनमध्ये टाकून घेतलेला आहे. एका बाजूला चांगला याला शॅलो फ्राय करून घ्यायचं, अगदी छान प्रकारे असा गोल्डन रंग येईपर्यंत. याला चांगला गोल्डन रंग आला म्हणजे दुसऱ्या बाजूलासुद्धा याला पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगला गोल्डन कलर येईपर्यंत याला शॅलो फ्राय करून घ्यायचं. आपला जो पनीर आहे तो रेडी आहे. अगदी छान प्रकारे असा कुरकुरीतसुद्धा झालेला आहे. तर हाच पनीर आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. पनीर फ्राय करण्यासाठी नॉनस्टिक पॅनचा वापर करायचा, म्हणजे तेलाचं प्रमाण हे कमी टाकलं जातं. तर आता आपण याच पॅनमध्ये आपण जो लसूण चिरून घेतलेला होता तो सुद्धा टाकून घ्यायचा आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकून घ्यायची. त्याचबरोबर लगेच कांदा आणि शिमला मिरचीसुद्धा टाकून घ्यायची. हे सगळं तेलामध्ये चांगलं फिरून घ्यायचं, म्हणजे याला एक छान प्रकारे अशी चव येते. हे सगळं चांगलं मिक्स झालं की यामध्ये टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा मोठ्या आकारामध्येच कापून घ्यायचा आणि चांगल्या प्रकारे तेलामध्ये हलवून घ्यायचं. आता हे सगळं चांगलं रेडी झालेलं आहे. यामध्ये डार्क सोया सॉस 1 चम्मच भरून, त्याचबरोबर 1 चम्मच भरून रेड चिली सॉससुद्धा टाकून घ्यायचा आहे. हे दोन्ही सॉसेस चांगल्या प्रकारे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि लगेच यामध्ये 1 टेबलस्पून भरून एवढी शेजवान चटणीसुद्धा टाकून घ्यायची. शेजवान चटणीने आपला जो चिली पनीर आहे त्याला खूप छान अशी चव येते. आता यामध्ये 1 चम्मच भरून एवढा आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. हे चांगलं मिक्स झालं की हे सुद्धा यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं. हे ॲड केल्याने काय होईल की यामध्ये एक चांगल्या प्रकारे मॉइश्चर येईल आणि आपला चिली पनीर हा सुक्का सुक्का होणार नाही, तर अतिशय छान असा होईल. यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल टाकू शकता. 1 टेबलस्पून एवढं मीठ, त्याचबरोबर हाफ टेबलस्पून एवढं आपल्याला यामध्ये ब्लॅक पेपर घालून घ्यायचा आहे. ब्लॅक पेपर पावडर टाकणं अगदी गरजेचं आहे, यानेच आपली जे चिली पनीर आहे त्याला छान प्रकारे चव येते. आता गॅसची फ्लेम ही फुल करून घ्यायची आणि यामध्ये पनीर जो आपण फ्राय केलेला होता तो टाकून घ्यायचा. फुल गॅसवरच आपल्याला ही सगळी प्रोसेस करून घ्यायची, कारण आपल्याला यामध्ये एक स्मोकी फ्लेवर आणायचा आहे. त्यामुळे पनीर टाकल्याबरोबर लगेच गॅसची फ्लेम ही फुल हाय करायची आणि त्यामध्येच चिली पनीर हा बनवून घ्यायचा. अगदी छान प्रकारे आपला चिली पनीर रेडी आहे खाण्यासाठी. एकदम छान असा रंग, त्याचबरोबर चवसुद्धा अप्रतिम आहे. रेसिपी नक्की ट्राय करा, आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.